आर्कोस औद्योगिक वसाहतीतील पावसाचे पाणी दुकानांमध्ये शिरत असल्याने दुकानदारांचे मोठे आर्थिक नुकसान. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील आर्कोस औद्योगिक वसाहतीतील पावसाचे पाणी साजगाव आडोशी रस्त्यावरून साजगाव येथील अनेक दुकानांमध्ये शिरत असल्याने दुकानदारांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे आर्कोस औद्योगिक वसाहतीतील कारखानदारांनी औद्योगिक वसाहतीत पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी गटारांची सोय करण्याची मागणी बाधित दुकानदारांनी केली आहे. खालापूर तालुक्यात सध्या जोरदार पाऊस पडतोय. साजगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत आर्कोस औद्योगिक वसाहत आहे. या वसाहतीत अनेक लहान मोठे कारखाने आहेत. पाऊस पडल्यानंतर डोंगरावरील पाणी गटारं नसल्याने साजगाव आडोशी रस्त्यावर येते आणि अनेक दुकानांमध्ये शिरते. त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागत असल्याने औद्योगिक वसाहतीतील कारखानदारांनी औद्योगिक वसाहतीतील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी गटारांची सोय करण्याची मागणी अमित गायकवाड या स्थानिक आणि दरवर्षी पाण्यामुळे बाधित होणाऱ्या दुकानदाराने केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.